नमस्कार, युवाराज्य न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. हिमायतनगर पोलिसांची बेधडक कारवाई, जनावर चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. हिमायतनगर शहरातील जनावर चोरीचे मामले दिवसेंदिवस वाढत चालले होते. यावर आळा घालण्यासाठी पोलीस निरीक्षक हिमायतनगर अमोल भगत यांच्या मार्गदर्शनाखाली व सह पोलीस उपनिरीक्षक कोमल कांगणे व श्याम नागरगुजे, बक्कल नंबर 1272 यांच्या सहकार्याने या प्रकरणावर चौकशी सुरू होती. या कालावधीत मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 24/11/2024 रोजी 7 ते 25/11/2024 रोजी 4 वाजताच्या सुमारास फिर्यादी आखाड्यात MSCB ऑफिसजवळ सवना टी पॉईंट हिमायतनगरजवळील गुन्हा झाल्याची गुपित माहिती मिळाल्याने दिनांक 28 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच प्रसंगी या गुन्ह्याच्या चौकशीत दिनांक 25/12/2024 रोजी एका गुन्हेगारास नवी आबादी येथून अटक करण्यात आली. Yuvarajya news live.